नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी कापसाची वखरणी चालू आहे. आणि आजच्या ह्या कापसाला जवळपास चौतीस दिवस झाले. दहा जूनची धुळपेरणीचा कापूस आहे. अकरा तारखेला पाऊस पडला होता आणि आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि आज माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला या ठिकाणावर मी अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज चौदा आणि पंधरा म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, सोलापूर जिल्ह्यात आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्व दूर पडणार नाही, पण बऱ्याच पिकांना असं जीवदान ठरणारा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात मग मोठा पाऊस कधी येणार? तर राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो की मोठा पाऊस कधी येणार, तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी मोठा पावसाचं वातावरण नाही, असाच भाग बदलत बदलत विखुरलेल्या स्वरूपातच पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात फक्त जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं तर जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे हा पाऊस राहणार आहे. शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस, मग ते वाहुनी वडे नाले वाहणारा पाऊस जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी मात्र पूर्व विदर्भ झालं, पश्चिम विदर्भ झालं, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सर्वदूर असं वडे नाले वाहतील तसा पाऊस नाही. फक्त आज मात्र चौदा आणि पंधरा जुलैच्या दरम्यान मात्र दुपारी तीनच्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडायला दिसेल. भाग बदलत पर्सनल काहीला सोडून देईल, कुठं पडेल कुठं नाही, म्हणून ही लक्षात.